अकोला शहरात हत्येचे सत्र सुरूच. रेल्वे स्टेशन परिसरात युवकाची हत्या. नववर्षाच्या पहिल्याच दिवशी अकोला शहरात एका निष्पाप विद्यार्थ्याची हत्या झाली होती. पंधरा दिवसही उलटत नाही तोच आज पुन्हा क्षुल्लक कारणावरून एका युवकाची हत्या झाल्याचे उघडकीस आले. या घटनेने अकोला शहर पुन्हा हादरले आहे. अकोला शहरातील रेल्वे स्टेशन परिसरातील जुना केरोसिन डेपोजवळ एका युवकाची हत्या झाल्याचे समोर आले आहे. हा युवक निर्मनुष्य जागी रक्ताच्या थारोळ्यात पडलेला आढळून आला. या युवकाची हत्या धारदार शस्त्राने डोक्यावर धा जोरदार वार केल्यामुळे झाल्याचे प्रथमदर्शनी दिसून येत आहे. मृतक हा शहरातील दुबेवाडी येथील राहणारा असून मनोज कामेल्लू असे नाव असल्याचे समोर आले. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार हा युवक मित्रांसोबत दारू पित असताना दारूच्या वादातून ही हत्या झाली. स्थानिक गुन्हे शाखा पोलिसांनी या प्रकरणी एका संशयिताला अवघ्या दोन तासात ताब्यात घेतले असून पुढील तपास सुरू आहे.